राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्य केल्याने आता शहर काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी सह अनेक काँग्रेस नेते चांगलेच भडकल्याचे दिसून येत आहेत. डॉक्टर बोंडे यांच्या विरोधात फौजदारी गुन्हे दाखल करा ही मागणी करीत बुधवारी काँग्रेस नेत्यांनी चक्क पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या दालनात ठिय्या केला. गुन्हे दाखल होईपर्यंत येथून हटणार नाही असा आक्रमक पवित्रा सुद्धा काँग्रेसच्या नेत्या यशोमती_ठाकूर यांनी सुद्धा घेतला.
नाही नाही, सगळ्या मागे येऊ द्या लागणार असं नाही, सगळ्यात येऊ द्या असं नाही. दहा लोक म्हटलं असं नाही.
नाही नाही, सगळे येतील आज. तुम्ही आम्हाला थांबवाल तर पूर्ण ऑफिस भरून जाईल. आज थांबवायचं नाही. तुम्ही गुन्हे दाखल करा त्यांच्यावर पहिले, मग आम्हाला बोला. काय लावलेलं आहे? महाराष्ट्र खराब करून ठेवलेला आहे. काय पोलिसांनी सुमोटो गुन्हे दाखल करणं होत नाही का तुमच्याकडनं? की होम मिनिस्टर सांगते तुम्हाला गुन्हे नका दाखल करू म्हणून? काय दहा लोक यायचे का करायच्या? आणि तुम्ही आम्हाला सांगायचं पोलीस स्टेशन मध्ये दहा लोक येणार.
अहो तुम्ही आमचा फोनच
बाद झाला आता. काय आम्ही काय गुन्हेगार दिसतोय का? त्या गुन्हेगारांवर गुन्हे दाखल करा पहिले. चला या रे सगळेजण आतमध्ये. आणि अजिबात माझ्या एकही कार्यकर्त्याला थांबवायचं नाही आज पोलीसवाल्यांनी. झोपलंय का सगळे? गुटखा नाही दिसत तुम्हाला? आम्ही दिसतोय.
काय झालं मॅडम?
काय झालेलं आहे? What the hell is going on? हात नाही लावायचा मला.
या ना या.
साहेब दिस साहेब आहे का नाही बघतो. तुम्ही दिसताय मला तिथं. गुटखे नाही दिसत तुम्हाला?
बसा बसा
पूर्ण गुटखेवाल्यांचे चार चार त्या ठिकाणी गोडाऊन वाढलेले आहेत.
बसा मॅडम, बसा बसा प्लीज
सगळ्यांची पार्टनरशिप आहे. राहुल गांधींना काय बोलले ते तुम्ही बघितलं, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा तुम्ही सुमोटो.
बसा आपण प्लीज बसा.
या बळवंत दादा, काय भाऊचा काय विचारतो?
अरे मग काय सांगितलं तो ना या म्हणून.
काय विचारतो रे? ए दादा, काय विचारतो?
हो मॅडम बसा ना.
हो काय विचारतो? तुला दिसत नाही खासदार आमदार लोक आहेत म्हणून इथं?
मॅडम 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 बसा प्लीज बसा.
तुम्हाला विचारायचं काही गरज नाही, आम्ही विचारूनच आलो ना.
बसा ना.
No no, this is not done. I am very sorry, this is not done.
मी सांगितलं होतं ना रे येऊ द्या म्हणून, तुम्ही कशाला तुम्हाला काय Problem आहे?
The way police are working, I am not liking it.
पाच नाही शंभर लोक येऊ द्या ना, मला भेटायला काय अडचण आहे?
चटके द्यायचे नाही तर मग चटके द्या लागेल आम्हाला पण. आणि अशांतता झाली तर त्याला तुम्ही जबाबदार राहाल. मला माहिती आहे काल कोणाच्या गणपतीसाठी तुम्ही होते आणि कशा प्रकारे होते, काय होतो काय.
कशाच्या गणपती?
Ask ask the world, ask the Amravati what is happening and what they are thinking about you.
ठीक है ना, आप, आपको अभी क्या बोलना है वो बताइए मुझे. आप
गुन्हे दाखल करो, नहीं तो हम छोड़ नहीं रहे.
काय निवेदन आहे, आपण निवेदन द्या आम्हाला.
काय निवेदन आहे? असं असं आपले नेहमी विषारी बोलतात आणि लक्ष वेधून घेतात आणि हे मागच्या वर्षी त्यांनी असं बोल
जर दिलं नाही तर तुम्ही काहीच नाही करणार का? मी म्हणतो की बोंडे साहेबांना सांगावं की त्यांनी चटके द्यायला राहुलजींकडे जावं, आम्ही घेऊन जातो.
कुठे बोलले, काय बोलले?
हिंमत आहे का त्यांची चटके द्यायची?
हे बघा, कुठेतरी न्यूज चॅनलमध्ये आम्ही पाहिलं, आज सकाळीच बातमी आलेली आहे. तुम्ही पण पाहिलं, आम्ही पाहिलंय.
त्यांनी माणसाला बोलवलं, ऐका, त्यांनी माणसाला बोलवलं, त्यांनी ती क्लिप व्हायरल स्वतःहून केलेली आहे.
काय बोलले, आम्हाला
त्यांचे इंटेन्शन चांगले नाही आहे. अमरावतीमध्ये याच्या आधी दंगल घडवण्याचं कारण तेच होते.
मागच्या वेळेला साहेब जी दंगल झाली ना, ती केवळ याच्या बोलण्यामुळेच झाली.
मागच्या वेळेला दंगल घडली ती त्यांच्यामुळे घडली. आणि आज आता परत
आता काय दंगल होऊ देणार नाही आणि होणार नाही असं मला माहिती आहे, मी खात्री घेतो.
ठीक आहे. ठीक आहे.
I am confident.
ठीक आहे ना, आम्हाला त्यांच्यावर गुन्हे दाखल पाहिजेत, बाकी आम्हाला
तुम्ही द्या ना, कोणाचं निवेदन आहे? माझ्याकडे काही निवेदन नाही. कोण गुन्हा दाखल करतं?
सुमोटो नाही करू शकत.
माझ्याकडे काही
उद्या महाविकास आघाडीचं सरकार आलं तर हो सुमोटो नाही करू शकत तुम्ही.
तक्रार आल्याशिवाय मी नाही करू शकत.
तुम्ही काय बिलकुल कशाचीच नाही.
कोणाची तरी तक्रार पाहिजे माझ्याकडे.
सर, सोशल मीडिया सोशल media सायबर सेल काय करतो?
द्या ना एक निवेदन.
सायबर सेल काय करतो?
सोशल मीडियावर दिसून नाही आलं.
सोशल मीडियावर दिसून राहिलंय ना.
काय करणार?
आपण एखाद्याला कोणी जर वक्तव्य जर चुकीचं केलं तर आपण-
मला सांगा, उद्या आता एखादं वक्तव्य समजा तेढ निर्माण करणारं केलं तर पोलीस जोपर्यंत येणार तर शांत राहील का? मला नाही वाटत हे असेल.
ताई, ताई, सायबर सेल काय करतोय यांचा?
त्यांनी कुठे निवेदन दिले? काय आम्हाला बघावं लागेल ना, कोणत्या ठिकाणी बसून दिला?
साहेब, सगळ्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये व्हायरल झालं, लहान लहान पोरांना आणि पोलिसाला जर माहीत नसेल तर पोलिसाचं फेल्युअर आहे.
सगळ्या राज्यात व्हायरल झालं.
पानठेल्यावरच्या साध्या पोराला माहित आहे त्यांनी काय बोललं म्हणून. महाराष्ट्राच्या सगळ्या लोकांना माहित आहे, प्रेसवाल्यांना माहित आहे. आणि समजा पोलिस
आजच सकाळी आम्ही पाहिलंय, आजच सकाळी व्हिडिओ चॅनलमध्ये आलेला आहे.
रात्री आल्याबरोबर उचलून यायला पाहिजे होतं. आम्ही समजा उद्या स्टेटमेंट दिलं की त्याच्या पार्श्वभागावर दोन हंटर मारणाऱ्याला आम्ही एकशे अकरा रुपये देतो.
जे काय आहे ते आम्ही कायदेशीर कारवाई करू. आपलं कोणाचं पण मला पाहिजे तक्रार.
हे वक्तव्य एखाद्या काँग्रेसवाल्यांनी मोदीबद्दल केलं असतं तर तुम्ही सहन केलं असतं का?
उचलला असता त्याला.
फडणवीस तो होम मिनिस्टर तुमचा, त्यांनाच लावलेली आहे ही आग.
ज्याप्रमाणे आपल्याकडे
फडणवीसांनीच आग लावलेली आहे ही.
अरे तो शिरपा ते बोलला मागं, तो त्याला घेऊन गेले उचलून.
ताई, सायबर सेल काय करतोय यांचा?
चला बसा सगळे.
लेटर पॅडवर एक तक्रार तयार करा.
अरे नहीं चलेगी, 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 चलेगी नहीं चलेगी.
आप शांत रहो, तक्रार दो, हम कार्रवाई चेक करते हैं.
क्रिमिनल ऑफेन्स होतो, क्रिमिनल ऑफेन्स होतो, त्यांना अटक होते. क्रिमिनल ऑफेन्स त्यांच्यावर दाखल करा. उद्या जर राहुल गांधींच्या राहुल गांधींना इजा झाली तर देवेंद्रजी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जबाबदार राहतील. मी ऑन कॅमेरा बोलून राहिलेली आहे, ऑन रेकॉर्ड बोलून राहिलेली आहे आणि सी पी रेड्डी साहेब जबाबदार राहतील.
आप तक्रार दो, आपका निवेदन दो, मैं इंक्वायरी करेंगे.
बोलो बोलो.
दादा, आपल्याला उठ उठू नाही शकत आपण.
नाही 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 बसू.
राहू द्या, रात्रीचे बारा वाजू द्या.
माझ्या जेव्हा ते अकाउंट हे करतात त्याला उचललं जातं आणि हा तर माणूस राज्यसभेचा सन्माननीय खासदार आहे साहेब ते.
द्या ना तुमचं.
नाही, आम्ही देणार नाही. मग आम्ही देणार नाही म्हणजे तुम्ही तसं होऊ देणार आहात का?
काय बोलला आम्हाला एक्झामिन तर करू द्या.
मग
द्या ना, आलं असेल ना तुमच्याकडे.
करू ना मग आता एक्झामिन.
मग बघा, मग आम्ही उठत नाही तोपर्यंत. चला रे बसा, चला बसा सगळेजण, चला सगळे खाली बसा, चला बसा, गुन्हे दाखल करा, मग आम्ही उठू.
आपलं इंटेलिजन्स सब फेल्युअर आहे ना तिथे.
तक्रार द्या तुम्ही, आम्ही एक्झामिन करू.
आम्ही तक्रार देणार नाही. बिना तक्रारीचं तुम्हाला सुमोटोचं एक गोष्ट करावं लागेल.
नाही नाही, तक्रार द्या ना.
समजते.
अहो, एखादा अडाणी माणूस केला तर डॉक्टर आहे ना या बेअक्कल, याले हॉस्पिटलमध्येच पाठवा लागते मेडिकल.
नाही नाही नाही, प्लॅनिंग प्लॅनिंग करून बोलतो ताई तो, प्लॅनिंग बोलतोय तो, असं नाही
मुद्दामून हो ना.
त्याच्याच्यानी त्याच्याच्यानी मी स्वतःला त्या कॉलेजचा नाही म्हणून सांगतो.
आहे.
नाही नाही रेल्वेमधला व्हिडिओ, आपली जाती दंगल, त्या रेल्वेमधला व्हिडिओ म्हणजेच त्याच्या मनात काय होतं?
त्यांना गोडाऊन कुठे आहेत माहिती आहे.
आम्ही आज सगळ्याच्या समोर हे सांगतो तुम्हाला की याच्यावर जर तुम्ही कारवाई केली नाही तर आम्ही त्याचे रेट बोर्ड राजकमल चौक एवढ्या मुख्य चौकात आहे तर काय काय रेट बोर्ड आहे ते लावणार आहे. आम्हाला असं वाटतंय असं घडू नये. प्रामाणिकपणे सांग की पोलिसांचा सन्मान राहावा हे आम्हाला वापरावं, पण समजा तुम्ही कारवाई केली नाही तर काय काय रेट्स आहे का मी तो लोकांना सांगतो, मी यांना इतके देतो, यांना इतके देतो, यांना इतके, ते रेट बोर्ड आम्ही लावू की पहा. मग त्याच्यामध्ये जर पोलीस विभागाची मानहानी झाली तर त्याच्यासाठी
कळलं, जो मूळ जो मूळ बॉस आहे यांचा, त्याच्यासोबत विभक्त होऊन तो वेगळा धंदा करून राहिला म्हणून त्याला पकडलं.
कशा
हे काय पोलीस पोलीस त्याच्यामध्ये एकदम कार्यक्षम आहे म्हणून नाही पकडलं. त्याच्या आज मग त्याचं माहिती ठेवा लागते जिल्ह्यात राहिला म्हणून पकडलं त्याला
बळवंतराव तो चौका चौकात सांगतो रेट. आपलं काय म्हणणं आहे, आपण रेट लावू अमरावती शहरात कोणाचे रेट
आणि हे आणि हे त्याची भांडणं हे सारे पोलीसवाल्याला माहिती आहे आणि पोलीसवालेच मदत करून राहिले त्याले.
याच्यावर गेला
आज विषय नाही आपला, पण आता यायच्या संग एवढ्या मोठ्या संख्येमध्ये एकत्र भेटते, हे साऱ्यांना माहिती आहे.
सगळ्यांना एकदम माहिती राहिला सगळ्यांना. कॅन्सरनी मरून राहिले लोक. जवान जवान पोट्टे कॅन्सर झालेला आहे.
नागपूर कॅन्सर सेंटर जे आहे त्यांनी फोन करून सांगितलं तर कॅन्सरचा ग्राफ अमरावती विभागामध्ये अमरावती सगळ्यात जास्त आहे आणि ते तोही तोही तोंडाचे कॅन्सर.
हा, बरोबर आहे. नांदगाव परिसरामध्ये काही जुवा आणि सट्टा चालतो. मी साहेबाला फोन, ऐका ना, ऐका ना, तर मी साहेबाला फोन लावला. साहेबाने माहिती झालं, साहेबांना तो बंद केला. ते सगळे माझ्या घरी जुवा आणि सट्टे भरणारे माझ्या घरी. तुम्ही परवानगी द्या आम्हाला सट्टे भरवायला, असे आम्हाला इन्स्ट्रक्शन आहेत. म्हणलं माझ्या परिसरात सट्टे भट्टे आणि जुवा गिवा अजिबात खेळू नका. तर त्याच्याने काय होते, ते दारू पिते, गुन्हे करते, घरी जाते, बायकायले मारते. सगळीकडे सुरू आहे, सगळीकडे. हा वरली सट्टा त्यालाच म्हणते. काय?
आयुक्त अमरावती पोलीस आयुक्तालय अमरावती. विषय: राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी लोकसभेचे विरोधी पक्ष नेते माननीय राहुल गांधी यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून त्यांच्या जीवाला धोका निर्माण केला आहे, त्याबद्दल फौजदारी गुन्हे दाखल करण्याबाबत. महोदय, राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी काँग्रेस नेते तथा विरोधी पक्ष नेते यांच्या संदर्भात प्रसिद्धी माध्यमांच्या समोर व द्वारे राहुल गांधी यांच्या जिभेला चटके दिले पाहिजे असे आक्षेपार्ह विधान केले आहे. श्री बोंडे यांनी असे निवेदन करून समाजामध्ये श्री राहुल गांधी यांच्याबद्दल द्वेष निर्माण करून त्यांच्यावर लोकमानसातून हल्ला व्हावा याकरता उद्युक्त केले आहे. त्यामुळे देशाच्या विरोधी पक्ष नेत्याच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. अशा प्रकारचे प्रवोक करणारे विधान हे फौजदारी गुन्हेगारी स्वरूपाचे आहे. डॉक्टर बोंडे हे गेल्या चार पाच वर्षापासून सातत्याने धार्मिक द्वेष तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. तसेच काँग्रेस नेते यांच्या विरोधात हमले व्हावेत असे प्रयास करीत आहेत. त्यामुळे त्यांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी अशी तक्रार आम्ही दाखल करीत आहोत. आवश्यक कार्यवाही त्वरित करावी ही विनंती. ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर, श्री बळवंतराव वानखडे, डॉक्टर सुनील देशमुख, श्री बबलू देशमुख, श्री बबलू शेखावत, श्री विलास इंगोले, श्री मिलिंद चिमोटे, श्री वीरेंद्र जगताप, श्री हरिभाऊ मोहोड, श्री प्रवीण मनोहर, श्री भैया पवार आणि इतर सर्व काँग्रेसचे जे पदाधिकारी आहेत यांच्या वतीने हे निवेदन माननीय आयुक्तांना आपण द्यावं अशी आपल्याला विनंती करत आहे.
हो हो, हे झालं. मी वाचून दाखवतो. हेही वाचून दाखवतो.
दुसरं निवेदन प्रति माननीय पोलीस आयुक्त अमरावती शहर पोलीस आयुक्तालय अमरावती शहरामधील अवैध गुटखा विक्री तात्काळ बंद करून विक्रेत्यावर कारवाई करण्याबाबत. महोदय, उपरोक्त संदर्भीय विषयानुसार अमरावती शहर व परिसरातील सर्व पोलीस स्टेशन हद्दीत प्रतिबंधित गुटखा मोठ्या प्रमाणात विक्री होत आहे. तसेच या संदर्भात वृत्तपत्रामध्ये बातम्या सातत्याने प्रकाशित होत आहे. अवैध गुटखा किंवा गुटखा विक्री करणारे आम्ही पोलीस प्रशासन व अन्न व औषधी विभाग भत्ते देत असल्याचे असल्याने आमचे कुणीही काही करू शकत नाही असे खुलेआमपणे सांगत असताना पोलीस प्रशासन काहीही कारवाई करत नाही. तातडीने या संदर्भात तातडीने कारवाई करावी अशी विनंती या अर्जाद्वारे आम्ही आपणास करीत आहोत. स्टेपलर हा, ते सहीचा कागद आला का रे बेटा?
सगळ्यावर सह्या झाल्या का नितीन भाऊ? तुमच्या सह्या नाही झाल्या त्याच्यावर गुटख्यावर? ताईची, बबलू भाऊची, यशोमती ताईची, बळवंतरावची भाईची.
नाही, मला मला सांगा दादा, तुम्ही जर गुन्हा तर दाखल करावाच लागणार आज, त्यांना किती वेळ लागला
भाऊ
हो, थांबा, थांबून होतो पर्यंत आठ नऊ वाजेपर्यंत होईल.
व्हायला पाहिजे.
नाही, आपल्याला अटक करा ना, तुम्ही गुन्हा दाखल करा ना आपल्याला.
म्हणजे जास्तीत जास्त अजून सहा सात तासांनी होईल. आपण थांबून आपल्याला काम काय बाहेर काहीच नाही आता. काल विसर्जन होऊन गेलं.
बळवंतराव कोणाची राहिली आहे का पाहून घ्या. नितीन भाऊची राहिली, बबलू भाऊ तुमची झाली?
त्यांनी फोन जर लावला तर आपण बाहेर जाऊ. पोलीस स्टेशन मध्ये जर फोन लावला तर आपण खाली आपला ठिय्या करू.
तसे निर्देश द्या. तुम्ही निर्देश द्या. राहुल गांधी वाला
सोबत नाही.
पहिले राहुल राहुलजी गांधी वाला, राहुलजी गांधी वाला.
दादा काय काँग्रेसच्या बसू द्या, हे आम्हाला पकडण्यापेक्षा ते गुटखे पकडा.
आपलं निवेदन जे प्राप्त झालंय आम्ही पोलीस स्टेशनला पाठवू. लिगल तिथून काही आहे, तिथून कुठे बोललेलं आहे, कोणत्या ठिकाणी, कोणत्या चॅनलवर बोलला, सगळे क्लिपिंग्स एक्झामिनेशन त्या एक्झामिनेशन नंतर आम्ही कायदेशीर कारवाई करायचा प्रयत्न करू.
ठीक आहे, सगळं दिलेलं आहे.
एफ I आरवर सही करायला कोणाला तरी एखादा बोलू आम्ही.
हालतच नाही आता काय ते
नाही, ठीक आहे ना, आम्ही करू. आपण अं, कारवाई करायला वेळ द्यावी तेवढी पोलीस, एवढी विनंती आहे.
तर काय डिस्क्रिमिनेशन झालं ना, म्हणजे इकडे काँग्रेसच्या लोकांवर फटाफट गुन्हे वाया होणार आणि त्यांच्यावर काही नाही होणार, तर मग तेच काय काय होतं मग वन साइडेड ऍक्शन झाल्या तर आपले पण अं, जी विश्वासार्हता असते तिच्यावर एक क्वेश्चन मार्क आपण
असं कुठलंही आम्ही डिस्क्रिमिनेशन करत नाही, केलंही नाही आणि आतापर्यंत जे झाले ते गुन्हे दाखल केले आणि याच्यावरही आम्ही एक्झामिन करू.
सगळ्या प्रसिद्धी माध्यमात आहे,
साहेब, सायबर सेलचा आपलं जे गुन्हे शाखा आहे त्यांनी तर तातडीने याचं एक्झामिनेशन सुरू करून द्यायला पाहिजे की त्यांना.
नाही, माझं काय म्हणणं, एक्झामिनेशन कर म्हणजे तो याच्यावरच बोलून राहिला, एवढंच पाहायचं तू बोलला की नाही ते आहे.
कुठले सेक्शन लागतात, कुठले क्राईमचे सेक्शन काय लागतात,
आता तुम्हाला इथे दाखवतो सर आम्ही.
क्रिमिनल सेक्शन जे कोणते तुम्ही म्हणता ते कोणते लागतात ते आम्हाला बघावं लागेल ना, त्या हिशोबाने.
आम्ही आता तुम्हाला ऐकवलं ना सर की तो काय बोलून राहिला नाही ते.
म्हणजे सरळ सरळ
ठीक आहे, पण आम्हाला
जिभेला चटके द्या असं स्पष्टपणे तो बोलतो आहे सर समजा.
सरळ सरळ जिभेला चटके देणं म्हणजे त्याच्या जीविताला धोका आहे.
बिलकुल आहे.
खासदार साहेब, आम्ही साहेब हे काय म्हणतो त्याचं सिरियसनेस आहे का? खाली पोरं त्याच्या घरावरनं चालले.
कोणी कायदा हातात घेऊ नये माझं म्हणणं
म्हणजे त्यांनी दंगल घडवावा, हा, त्यांनी काही करावं
हा.
आम्हाला उलटं ताटावं.
आणि सगळा शहाणपणा आम्हीच अं, आमच्या याच्यात घ्यावा.
तुम्ही आ- मला आमचं काम आहे सांगणे.
खाली पोरं असे बोलून राहिले.
सर, हे प्रोव्होकिंग आहे.
तुम्ही तुम्ही आम्हाला असा गर्दीत इशारा द्या.
खाली पोरं
त्यांच्या जिभेला चटके द्या.
ते हल्ला करणार आहे.
पण तुम्ही तरी तसा गर्दीत इशारा देणं चुकीचं आहे.
हल्ला
प्रोव्होकिंग आहे ना हे.
तुम्ही म्हटलं म्हणून म्हणलो मी.
जिभेला चटके द्या.
कोणी कोणावर तुमचं निवेदन आम्हाला मिळालेलं आहे, आम्ही कारवाई करू एवढंच माझं आहे. कोणी कायदा हातात घेऊ नये. कोण बोलला असेल तर त्याच्यावर कारवाई त्या पद्धतीने होईल.
प्रोव्होकिंग आहे समाजामध्ये त्यांच्या जे बरं, ही ते कॉन्स्टिट्युशनल पोस्टवर आहे ना, ते काही आता काँग्रेस नेते नाही राहिले.
तुम्ही ऐकलं साहेब, तुम्ही ऐकलं?
नाही का? एक- एक he is leader of opposition, understand? Leader of opposition he constitutional post आहे. जसा प्राईम मिनिस्टर आहे, जसा अं, हा आहे, तसा लीडर ऑफ अपोजिशन आहे. ते काही नुसते काँग्रेस नेते नाही, कालपर्यंत काँग्रेस नेते होते.
म्हणून म्हणतो मी, आम्ही कारवाई जी आहे ती कारवाई आता
आता लीडर ऑफ अपोजिशनचा जर समजा त्याचा जीव जर धोक्यात असेल आणि लीडर ऑफ अपोजिशनच्या कॉन्स्टिट्युशनल पोस्ट वर असलेल्या माणसाच्या जीवाला धोका निर्माण करण्याचा कोणी प्रयत्न करत असेल, प्रोवोक करत असेल लोकांना, चटके द्या, चाकू मारा, याच्या जीवाला हे करा, तर you should take action. Constitutional त्याच्यावर आहे, तसं नाही ते.
जीवाला धोका आहे.
साहेब, तुम्ही तातडीने याच्यावर निर्णय घ्या अशी विनंती करतो.
म्हणजे उद्या प्राईम मिनिस्टर
सांगितलं ना मी, आता कारवाई करतो ना.
आम्ही युवक म्हणून तोपर्यंत संयम ठेवावा हा विनंती करतोय.
तुम्ही जर इथे थांबले तर मी आता आमचे लोक सगळे इथे थांबलेले आहे.
मग तुम्ही म्हणता की तुम्ही संयम तोडला नाही, नेमकं विषय कसा होऊन राहिला?
समजलं का? एक मिनिट, ठीक आहे, एक मिनिट मी सांगतो.
आता अंगाची अंगार झाली आहे राष्ट्रीय. हा.
ऑलरेडी तुमचं निवेदन घेतलेलं आहे, आम्ही कारवाईला सांगितलेलं आहे. आता निवेदन
तुम्ही आम्हाला काही घाई नाही, तुम्हाला घाई नाही
ते राहुलजी गांधी
तुम्ही घेतली,
तर आम्हाला काय घाई आहे
म्हणजे सात याबद्दल
तुम्ही लोक जे आहे ते शांतपणे बसा, आमचं आम्हाला काम आता सुरू करू दे,
साहेब?
करा ना
एवढी मी तुम्हाला विनंती करतो सगळ्यांना.
मिलिंद दादा, त्यांना आपल्याला फक्त एवढंच म्हणायचं की चोराला चोर म्हटलं तेव्हा मग गुन्हा दाखल होतो.
ठीक आहे. नाही नाही आपल्याला मॅडम आम्ही सांगतो परत की आम्ही गुन्हा दाखल करण्याचे जे काही गोष्टी आहे एक्झामिन करू, कारवाई करू.
हा, शेवटी कसं आहे, उद्या प्राईम
आपण आमचं आम्हाला काम करू द्या, एवढी माझी विनंती आहे.
किती असं टाइम, किती वेळा
सुरू होईल ना साहेब, टाइम द्या थोडा, जेवढा वेळ लागेल तेवढा वेळ आजच्या दिवसात
टाइम सांगा
काय आम्ही उठत नाही.
होऊन जाईल.
मी आता किती बोलले, मी आता सगळे शांत बसा रे, बसा
बसा खाली.
नाही आमचं आम्हाला काम करू द्या साहेब, आम्ही विनंती करतो आपल्याला, आपण प्लीज बाकीचे कार्यकर्ते आणि सगळ्यांनी
तुम्ही करा तुमचे काम. शासकीय कामकाजामध्ये अडथळा हे गुन्हे आपल्यावर दाखल करतील, त्याच्या पलीकडे काही नाही, बोंबाट आहे. बसा.
आपण जर आम्हाला काम नाही करू देणार तर आम्हाला काम पुढचं करता येणार नाही. त्याच्यामुळे माझी विनंती आहे.
ते जसंही काम साहेब असं आहे, गुन्हा रजिस्टर तर पोलीस स्टेशनला होणार आहे.
तर मग मला ही पाठवून द्या साहेब,
मग तर पाठवा इच्छा तिथे.
जाईल ना पोलीस स्टेशनला जाईल निवेदन, कारवाई करेल.
तुम्ही ऑर्डर करा, पाठवून द्या, एक पी I घेऊन जाईल कोणीतरी.
कारवाई जर सुरू जर करण्यासाठी आम्हाला अवधी नाही मिळाला आणि जे काही करायचं असेल तर आम्ही करू नका.
हा घालायचं
म्हणजे असं आहे सर, उद्या प्राईम मिनिस्टर बद्दल असं बोललं असतं तर दोन मिनिटं मुसक्या बांधल्या असत्या, उचलून आणला असता. आणि विरोधी पक्ष नेत्याबद्दल बोललं तर काय करणार नाही. आता डिस्क्रिमिनेशन
प्रोसिजर आहे ना, लिगल जे आहे तेच करू ना आम्ही. आम्ही काय कमी करणार आहे आणि जास्त नाही करणार आहे असं.
काय आहे? Fortunately unfortunately we are all, I am तो student of law myself.
आहे.
हम्म.
What procedure and what we all know about. He's been a पालकमंत्री, he's been a Zilla Parishad, he's been a mayor, they've been into this, he's been everywhere.
त्यामुळे आपल्याला सर्व माहीत आहे. मी काय
He's also been a mayor, he's an M P, we all know what law is.
आपल्यालाही सर्व procedure माहिती आहे. मी काय तुम्हाला जास्त काही नवीन सांगत नाही.
तुम्ही माझं काय म्हणणार बघा, मे बी मे बी आमचा सर you R right.
प्रोसिजर सुरू व्हायला वेळ लागेल ना, इथून मला पाठवून द्या, कारवाई होईल.
लोकसभेचे खासदार बसले आहे, आमदार बसले आहे, माजी पालकमंत्री बसले आहे, सगळे लोक बसले आहे. At least as a as a commissioner of police prima facie तुम्ही सांगा की whether you are convinced or not की बा क्राईम झालाय म्हणून. But that's all. If you say that prima facie मला you can investigate, but prima facie the police department can tell की that there is a crime, म्हणजे इथे बा गुन्हा झालेला आहे.
तुम्ही तेवढं
That's all we what we need. Do your procedure.
आम्ही ते करू, दाखल करू, एवढंच पाहिजे आम्हाला, बाकी नाही.
तुम्ही तुमची प्रोसिजर करा. आम्हाला प्रायमा फेसी याच्यामध्ये आहे बा हे आम्हाला सांगा, आम्ही निघून जातो.
तुम्हाला नंतर तुम्ही वेळेला करणार, तुम्हाला हे तर सांगा. अगदी बरोबर.
आम्ही तेच सांगितलं ना, मी काय वेगळं काय सांगितलं?
नाही नाही सर सर
आम्ही एक्झामिन करतोय, कारवाई करतोय. कारवाई नाही झाली तर यू आर ऑलवेज ना तुमच्याकडे, तुम्ही
हो ना,
सर असं
कारवाई झाली नाही तर तुमच्याकडे, तुम्ही आत्ताच माझ्याकडे तक्रार दिली.
काय अननेसेसरली
हो सर, पण prima facie you must be convinced की बा याच्यामध्ये.
जाऊ दे, let's not
ओके, ठीक
नाही
let's not
आहे,
नाही अननेसेसरली
discuss. आपण आता मौन, सगळे मौन धारण करा आणि बसा.
ठीक.
त्याला काय करायचं करू द्या, त्याला करायचं नसेल तर ते वेगळी गोष्ट.
मा- माझी विनंती आहे, आपण अं, आम्हाला आता आमचं काम करू द्या.
साहेब, आम्ही काय आपल्या तुमच्या समोर आम्ही बोललो की तुम्ही त्या पोलीस स्टेशनमध्ये इन्स्ट्रक्शन द्या, आम्ही खाली जाऊन बसू.
आमची विनंती आहे, तुम्ही कारवाई करा.
सांगितलं ना, इथेच डीसीपींना
हेलो
इथं कुठं नाही असं पोलीस
सांगितलं, त्यांनी ऑलरेडी
हेलो
स्टेशनमध्ये सांगा कुठं डीसीपी आहे
कन्वे केलेलं आहे.
हेलो वकील साहब, डॉक्टर बोंडे का स्टेटमेंट पढ़ा क्या?
पोलीस स्टेशन इन्चार्ज इथेच आहेत, कारवाई इथेच करतो. सांगितलं ना डीसीपी ना, माझ्या बाजूलाच
कोणत्या पोलीस
डॉक्टर बोंडे ने
बसलेले आहेत.
स्टेशन मध्ये?
राहुल गांधी के ग्रुप को चटके देने को होना, ऐसा स्टेटमेंट क्या होना, गुना दाखिल होने को होना उसके
ते पण मला एक्झामिन करावं लागेल. तुम्ही कुठे ऍक्च्युली त्यांनी कुठून बोलले, काय बोलले, ते टेक्निकॅलिटीज मध्ये न जाता आम्ही ते कारवाई करू सुरू केलेली आहे.
चैनल पे, टीवी चैनल.
आता आम्हाला लिगल डॉक्युमेंट तर चेक करू द्या, आमच्याप्रमाणे व्हिडिओ चेक करू द्या, सगळं प्रोसिजर आम्ही फॉलो करतो.
I T section कौन सा? हाँ, I T sixty seven.
Procedure नाही करणार, फॉलो नाही करणार असं थोडी.
तुम्ही एवढं सांगा साहेब, साहेब तुम्ही एवढं सांगा की तुम्ही जे आम्हाला सांगितलेलं
त्यामुळे माझी विनंती आहे तुम्हाला की तुमचं निवेदन मी घेतलेलं आहे.
हाँ, तो वो तो लिखा ही है अपन ने.
आहे त्या हिशोबाने हा गुन्हा आहे. आता आम्ही माहिती घेऊन कारवाई करू.
अहो, मी इथं जग जाहीरच सांगतो ना, मी का लपवून थोडी सांगतो. तुमच्या समोर सगळ्यांसमोर आम्ही चर्चा केली आहे, आम्ही तुमचं एक्झामिन करतोय.
परंतु ते तरी विचार
आम्ही काय वेगळं काय वेगळं काय थोडी.
मैं गाली नहीं.
बंद करो अभी, बंद.
त्या राज्यसभेच्या खासदारावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण राहुल गांधी आमचे नेते आहेत, विरोधी पक्ष नेते आहेत देशाचे. या महाराष्ट्रामध्ये नेहमी सलोखा राहिलेला आहे. मागच्या चार वर्षापासून त्या डॉक्टर बोंडेच्या डोक्यामध्ये फरक पडल्यामुळे तो एवढंच करत असतो की इथं जातीय दंगल घडवण्याचं काम मागच्या चार वर्षापासून त्यांचं, मला असं वाटतं. आणि दुसरा मला डाऊट असा येतो की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे त्यांना असं करायला लावतात, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. माझा आमचा सरळ प्रश्न असा आहे, असं जर पंतप्रधानांबद्दल जर कोणी बोललं असतं त्या पोलिसांनी इन्क्वायरी केली असते का? एवढा वेळ लावला असता का? आज आम्ही पीसफुली याच ठिकाणी बसणार आहोत. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही आहोत. लागो लागली एक दिवस लावतात, दोन दिवस लावतात,
अटकेची मागणी तुम्ही सोबत केलेली आहे.
गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि अटकही झाली पाहिजे, पण गुन्हा तर दाखल झाला पाहिजे पहिले. हे लोक बघायला पण तयार नाही आहे, त्याला ऐकू नाही येत काय? पोलीस यंत्रणा भ्रष्ट हे झाली काय, काय म्हणते बहिरी झाली काय?
गृहमंत्र्या गृहमंत्र्याचा दबाव पोलिसांवर असं तुमचं म्हणणं?
असेलच ना. आदरणीय देवेंद्रजी फेक नरेटिव्हचे बादशाच आहे. फेक नरेटिव्ह सातत्याने ते करत असतात. अख्खा महाराष्ट्र त्यांनी खराब करून टाकलेला आहे. काय महाराष्ट्र त्यांना माफ करणार नाही.
तुम्ही निवेदन दिलं त्याच्यावर त्यांचं काय म्हणणं आहे पोलिसांचं? तुम्ही आता निवेदन सादर
आम्ही आता इन्क्वायरी करतो म्हणतात, तर काय पोलिसांना काय अजून कळलेलंच नाही आहे? सायबर यंत्रणा नाही आहे काय? मारे एवढे सभागृहामध्ये एवढे आघात करून, आघात तांडव करून आम्ही हे केलं, टेक्नॉलॉजी असं काय काहीच तर नाही हो.
त्यांचाच माणूस, त्यांचाच खासदार, त्यांनी इथं मागच्या वेळेला जातीय दंगल फैलवली म्हणून त्याला खासदारकी देण्यात आली आणि आज तो हाच गोंधळ घालून राहिलेला आहे.
ताई, तुम्ही गुटख्याच्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे, पण सर्रास जिल्ह्यात गुटखा सुरू आहे.
आहेच ना, आहेच. त्यांच्या पार्टनरशिप आहे पोलिसांची आणि त्या लोकांची.
ताई हिंदीमध्ये, ताई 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 हिंदी.
ताई,
ताई, आज सुबह से अभी करीबन एक से एक घंटे से आप लोग यहाँ पे बैठे हुए, क्या आपकी डिमांड है और कब तक यहाँ पर रहेंगे?
नहीं, एक बेवकूफ़ आदमी है, उसको आ, उसके दिमाग में शायद उसको मेंटल हॉस्पिटल में एडमिट करना चाहिए, ऐसे मुझे लगता है. वो उसे अमरावती में और महाराष्ट्र में दंगल करनी है और दंगल करनी है, इसलिए वो ऐसे कुछ ना कुछ बोलते रहता है. कल परसों आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे का आदमी बोला, आज आदरणीय हमारे होम मिनिस्टर उनका आदमी बोल रहा है. ये मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्रियों को अपने चमचे नहीं संभालने जा रहे और महाराष्ट्र नहीं संभाला जा रहा है, तो फिर हमको तो आंदोलन करना ही पड़ेगा ना. अराजकता फैलाने की कोशिश यदि वो कर रहे तो हम नहीं होने देंगे. ये सारे जो अधिकारी है ये ट्रांसफ़र होके अमरावती होकर छोड़ने वाले हैं, हम यही मरने वाले हैं. हम ये बिल्कुल सहन नहीं कर सकते कि कोई अराजकता फैलाए, कोई इंस्टिगेट करे. हमारे नेता को इस प्रकार बोला हुआ हम बिल्कुल सहन नहीं होगा और महाराष्ट्र भी ये सहन नहीं करेगा, देश भी ये सहन नहीं करेगा.
बोंडेजी
झाले का इथे? विशाल, माझा चष्मा देतो बेटा. आहे ना?
नाही ना.
देऊन देते बाईट.
बाईट होत.
त्यांच्या सही नाही. नाही, तुमच्या शहराच्या लेटर पॅडवर पाठवा डिटेल, जे जे आहे ते
आणले नव्हतं लेटर.
तयार करून पाठवून द्या.
कोणतं कोणतं?
डिटेल तुमचं जे आहे ना, ज्या ज्या
हे हे- हे आहे ना.
ज्या गोष्टीवर आक्षेप आहे किंवा ज्या गोष्टीमुळे तुम्हाला जे काही वाटते ते सविस्तर लिहून पाठवा.
लिहिलंय त्याच्यात तुला प्रसार माध्यम. हा?
बोलून घ्या ना मग.
लेटर पॅडची गरज नाही आहे. नाही नाही नाही, लेटर पॅडची
लेटर पॅडने टाईप त्याच्यामध्ये
नाही, सविस्तर
गरज नाही.
लवकर नाही
लिहून तुम्हाला जे म्हणायचं आहे
ते सगळं लिहिलं साहेब, याच्यावर गुन्हा दाखल करा.
साहेब, लिहिलंय,
आम्ही सगळे सह्या आहेत आमच्या.
लिहिलं लिहिलं आहे त्याच्यात तुला प्रसार माध्यमामध्ये प्रसार माध्यमाच्या
गुन्हा दाखल करा आणि आम्हाला आमच्या कामामध्ये जाऊ द्या. तुम्ही तुमचं काम करा, आम्ही हलणार नाही जोपर्यंत गुन्हा दाखल.
आहे ना साहेब.
We are not leaving.
त्यांनी त्यांनी what he said, प्रेसच्या समोर काय बोलला तो खासदार, ते पण आहे याच्यात लिहिलं आहे. आणि प्रेसच्या समोरच्या क्लिपिंग लागेल तर सगळ्या प्रेसच्या समोर आम्ही तुम्हाला ऐकून देतो तो काय बोलला, काय व्हेरिफिकेशन.
द्या. आणू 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 जाऊ द्या. त्यावेळेस त्यांनी लेटर पॅड घ्यायला ऑफिसमध्ये गेला होता.
नाही नाही, लेटर हेडची गरज नसते, पण हे व्यवस्थित ड्राफ्ट नाही केलेलं, चुकलेलं आहे.
नाही आहे ना लेटर पॅड आहे ना ताई?
आणि त्याच्यामध्ये असं
मिलिंद भाऊ, दोन मिनिटं थांबा, लेटर पॅड आहे देतो देतो.
हा, बोला.
हा ना, तब तक ड्राफ्टिंग हो जाता त्याच्यामध्ये.
दे रे.
हो.
गेल्या चार वर्षापासून डॉक्टर बोंडे साहेबांचा प्रयत्नच असतो का काही करून या जिल्ह्यात जाती दंगल झाली पाहिजे, जाती दंगल झाली पाहिजे.
हे असं मेन्शन करा.
त्यांचा तो प्रयत्नच असतो.
हो, करत असतो.
मी साहेबांना विनंती करणार आहे साहेब, अडीच वर्षापूर्वी मी हरिभाऊ मोहोळ माझ्या नावाने चोरमोले ठाणेदार होते गाडगेनगरचे, तीन दिवस ते बेपत्ता होते, मी रिपोर्ट दिला होता. असेच त्यांनी उद्गार काढले होते. तीन दिवस तेव्हा ते हे झाले होते, चोरमोलेंकडनं माहिती घ्या.
साहेब
तेच.
हा तिथे नेहमीसारखा दंगल करायला गेला आणि त्या चोरवाले पियाला म्हणे तू कुत्रा आहे, पोलीस कुत्रे आहे.
पोलीस कुत्रे आहे.
तर हा राज्यसभा मेंबर आणि त्या चोरमाल्याने सगळ्यासमोर तू कुत्रा आहे म्हणे.
क्लिप व्हायरल झाली होती.
विचार करा, म्हणजे म्हणजे हा हा कोणत्या लेवलचा माणूस आहे की साऱ्या लोकांसमोर पोलिसांना किती वाईट शब्दामध्ये बोलतो. याचा भाऊ स्वतः पोलीसमध्ये आहे.
जवाई जवाई जवाई.
म्हणजे हे
जस्टिस लोया प्रकरणात.
हो, जस्ट म्हणजे या पद्धतीने काहीतरी वातावरण विषारी करायचं आणि सर आपण याला आळा नाही घातला ना, हे असंत असंच चालू राहील आणि ही दंगली घडवल्याशिवाय थांबणार नाही ते.
जाऊ द्या.
माझं असं म्हणणं आहे, थोडंसं तुम्ही सिरियसली घ्या.